Rajendra, sushil hagavane आणि nilesh chavanची आता एकत्रितरित्या चौकशी सुरू आहे. आठ दिवस फरार असलेला आरोपी nilesh chavanला तीन जून पर्यंत पोलीस कोठडी ही ठोठावण्यात आलेली आहे आणि या आत्महत्या प्रकरणी nilesh chavan याचा सहभाग होता की नाही या संदर्भात आता nilesh chavan, rajendra hagavane आणि sushil hagavane यांच्या समोरासमोर बसवत आता ही चौकशी सुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी nashim mulla सध्या आपल्यासोबत आहे. नाजिम, या तिघांची चौकशी एकत्रितरित्या केली जाते, काय अधिक अपडेट्स आहे?
सिद्धेश, ही चौकशी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे वैष्णवी हगवणेच्या या सगळ्या मृत्यू प्रकरणामध्ये, कारण nilesh chavanला अटक केली, न्यायालयात ज्यावेळेला सुनावणी झाली त्यावेळेला वकिलांनी हेच मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले होते की निलेशचा या प्रकरणाशी खूप मोठा संबंध आहे, निलेशचा थेट संबंध आहे का हेच आता या तपासायचं आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि काल ज्यावेळेला पंचनामा त्याच्या घराचा झाला त्यावेळेला बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या. वैष्णवी हगवणेची सासू लता, ननंद करिश्मा आणि पती शशांकचा मोबाईल या निलेशकडे या ठिकाणी आढळलेला आहे.
हम्म.
त्याबरोबरच निलेशनं या तिला आत्महत्याला प्रवृत्त करण्यामध्ये त्याचा कितपत हातभार आहे हे सुद्धा पोलिसांना तपासायचं आहे.
हो.
त्या अनुषंगाने ही जी आज चौकशी या ठिकाणी होतीये, शशांक, मुलगा सुशील आणि निलेश या तिघांच्या समोरासमोर बसून जी चौकशी होते त्यातून बरेच मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि निलेशवरती त्यानंतर मोठे आरोप किंवा मोठे कारवाई जी आहे ती या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणूनच आज जी चौकशी होतीये किंबहुना तीन जून पर्यंत या तिघांनाही पोलीस कोठडी आहे.
हम्म. हम्म. हो.
तर या पोलीस कोठडीच्या दरम्यान अनेक खुलासे सुद्धा होण्याची शक्यता आहे आणि पोलीस त्या अनुषंगानेच प्रयत्न या ठिकाणी करतात.
हो. खरंय. नक्कीच. हो. हो. नक्कीच नाजिम, त्यामुळे आता या चौकशी अंती आता नेमकं काय काय समोर येतं हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तू दिलेल्या अधिक.